वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा प्रवक्ते सिध्दार्थ मोकळे यांची पत्रकार परिषद सुभेदारी विश्रामगृह या ठिकाणी पार पडली आहे. महाविकास आघाडीतील प्रवेश तसेच देशातील सर्व विरोधी पक्षांनी निर्माण केलेल्या इंडिया आघाडीतील प्रवेश यासह लोकसभेतील जागा वाटप आणि विविध प्रश्नांवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भूमिका स्पष्ट करून पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली आहे. यावेळी जिल्ह्यातील तसेच मराठवाड्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व विभागाचे अध्यक्ष उपस्थित होते.
तातडीच्या पत्रकार परिषदेमध्ये मी सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. पत्रकार परिषद तातडीने घ्यावी लागते, कारण घडामोडी तशा पद्धतीनं घडतायत. आज वंचित बहुजन आघाडीच्या अनुषंगाने काही गोष्टींचा खुलासा करणं आवश्यक असल्यामुळे ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी बोलवलेली आहे. वंचित बहुजन आघाडीला अद्याप काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं स्वाक्षरीचं अधिकृत निमंत्रण पत्र मिळालेलं नाही. त्यामुळे उद्या जी काही बैठक त्यांची होत आहे त्या बैठकीला बिनबुलाये मेहमान म्हणून आम्ही सहभागी होणार नाही, आम्ही त्या ठिकाणी जाणार नाही आहोत. मात्र आज माध्यमांशी बोलताना शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी असं सांगितलं की वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण पाठवलेलं आहे, तर असं कुठलंही अधिकृत निमंत्रण आम्हाला मिळालेलं नाही आहे. वंचित बहुजन आघाडीची शिवसेनेसोबत युती आहे, आम्ही अलायन्स पार्टनर आहोत, पण त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न कुणी करू नये. वंचित बहुजन आघाडीची सुरुवातीपासूनची भूमिका आहे, जोपर्यंत आम्हाला अधिकृत महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स यांचं अधिकृत निमंत्रण मिळत नाही, लेखी निमंत्रण मिळत नाही, तोपर्यंत आम्ही त्यात सहभागी होणार नाही. कुठल्याही पक्षाच्या पोटातला अपेंडिक्स म्हणून आम्हाला त्यात गृहीत धरू नये, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने सुरुवातीपासून मांडलेली आहे. वंचित बहुजन आघाडीला इंडिया अलायन्समध्ये सहभागी व्हायचं आहे, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सहभागी व्हायचं आहे, ही भूमिका आम्ही सातत्याने या ठिकाणी मांडत आहोत. या अनुषंगाने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी तिन्ही पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे, ज्या पत्रात हा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की वंचित बहुजन आघाडी ही इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीचा घटक पक्ष भाग होऊ इच्छिते. या संदर्भाने आम्ही आमची इच्छा आपल्यासमोर प्रदर्शित करत आहोत आणि त्यासाठीचा जागा वाटपाचा आमच्या वतीचा एक फॉर्म्युलासुद्धा आम्ही प्रपोज करत आहोत. त्याला आता बराच काळ उलटला आहे, मात्र अद्याप या क्षणापर्यंत काँग्रेसकडनं त्या पत्रावर कुठलंही उत्तर आलेलं नाही, त्या पत्रावर कुठलाही प्रतिसाद आम्हाला मिळालेला नाही.
काँग्रेसला आमच्याशी थेट बोलणी करण्यापासून नेमकं काय रोखतंय, कुठली गोष्ट आहे की ज्याच्यामुळं काँग्रेस आमच्याशी थेट बोलणी करत नाही आहे, हे काँग्रेसने या ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. किंवा त्यांच्या नेत्यांचे जे स्टेटमेंट माध्यमांमध्ये आले काँग्रेसच्या, त्यावरून आम्हाला प्रश्न पडला आहे की महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सच्या संदर्भात बोलणी करण्याची पॉवर ऑफ अटॉर्नी ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला दिली का काँग्रेसने? जर तशी दिली असेल, हे सर्वाधिकार पॉवर ऑफ अटर्नी जागा वाटप आणि नवीन पक्षाला इन्क्लूड करण्याची जर का काँग्रेसने शिवसेना आणि राष्ट्रवादीला दिलेली असेल तर तसं त्यांनी जाहीर करावं आणि जर तसं नसेल तर काँग्रेसने थेट आमच्याशी बोलावं.